जब मेरी येड़ामाई की मूरत मुझे जब दिखाई देती है तो अपने आप मेरी आंख भर आती है. येड़ामाई की मूरत, येड़ामाई की मूरत मुझे जब दिखाई देती है तो अपने आप मेरी आंख भर आती है. अरे उसने दिया है मुझे इस कदर कि उसके हाथ उठाने से पहले तो मेरी झोली भर जाती है.
उसके हाथ उठाने से पहले मेरी झोली भर जाती है.
आओ, सगळे मार्ग संपले माणसाचे की माणसाला फक्त एकच आठवतं. माणूस कधी फसवतो, पण आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच घेणं देणं नाही. बघा, माणूस फसवतो पण कोण कामाला येतं? अरे आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच घेणं देणं नाही, कुणाच घेणं देणं नाही. मग कसं? मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय येडामाय.
मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय.
आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच घेणं देणं नाही, ओ कुणाच घेणं देणं नाही. सर, प्रियाला अनुभव आहे, कारण की आम्ही खूप वर्षापासून काम करत आलेलो आहे आणि आम्हाला माहिती आहे की माणूस फसवतो पण शेवटी कामाला कोण येतंय? की मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय येडामाय.
मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, सर्वांनी जोरदार टाळ्या. क्या बात है. इंस्टाग्राम उघडलं, इंस्टाग्राम की पहिलं यायचं काय ऋतू? इंस्टाग्राम उघडलं की पहिलं काय? तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
रानचं मी पाखरू तरी लेकरावानी लाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
तीन मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड, रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
येडामाई माऊली वेळोवेळी धावली, येडामाई माऊली वेळोवेळी धावली. बघा, ज्या पण वेळी अंतकरणातून हाक मारली त्या स्नेहानी, तर तिच्या टायमाला येडामाई धावली बरं का. कारण की मी साक्षीला आहे म्हणून सांगायचंय की येडामाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय कशी मी आणि माझी येडामाई येडामाई, मी आणि माझी येडामाई येडामाई.
मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय.
आहा बघा, कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी.
तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी, तिला कशी ऐकू गेली उद उद
कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी. हा
तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी, तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी.
अशी महामाया घरीदारी साया, अशी महामाया घरीदारी साया. वेगळ्या कर्मातून किती कमवलं तर ते जया जात नाही, पण येडामाईच्या आशीर्वादाने 1 रुपया जर दिला तर जिंदगी भर भरून पुरून उरतो. म्हणून सांगायचंय की तिनं दिलेलं जया जाय, तिनं दिलेलं जया जाय, कसं मी आणि माझी येडामाई येडामाई, मी आणि माझी येडामाई. हा हा
मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय.
नाना तराच्या अडचणीवर केली मात. बघा, आयुष्यात कितीतरी अडचणी आल्या, पण प्रत्येक अडचणीवर मात केली त्या येडामाईने. म्हणून सांगायचं की नाना तराच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात. हे
नाना म्हणलं तरी आली या घरात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना तराच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली घरात.
नाना म्हणलं तरी आली या घरात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
मग नानाला साथ शिरावर हात, नानाला साथ शिरावर हात, चंदन वर्णी तो नवलाय. कशी मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय.
मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय.
आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच, कुणाच घेणं देणं नाही, हो कुणाच घेणं देणं नाही. मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय येडामाय,
मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय येडामाय, मी अन माझी येडामाय.
येडामाय. सर्वांच्या जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. मला कुठून दिला तुम्ही? मला इथून द्या, स्ट्रॉंग, थोडासा स्ट्रॉंग द्या. सुंदर असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि आमच्या साहेबांची एक फरमाईश आहे, मला मागाशी सांगितलं की जे मी टीव्हीला गाणं गायलं.